नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा इतका भयानक ॲक्सिडेंट आहे, नक्की माझ्या मते तर तो मोबाईलवरच असणार, पण चला आपण तो विषय नाही काढू, मोबाईलचा नाही विषय काढायचा. प्रश्न असा येतो इथे की इतका मोठा भयानक ॲक्सिडेंट झाला, पुढे सुद्धा ना 2-3 गाड्या जाऊन थांबल्या, नक्की काय झाले ते बघायला. त्या मोठ्या गाडीतले पण ना एक जण उतरला, फक्त बघून गेला. नंतर दोघे पण उतरून खाली आले, पण त्यांनी हिंमत केली नाही की त्यातून वाचवण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे होता. कमीत कमी काच फोडून किंवा आतमध्ये काय व्यक्ती जिवंत आहे, मेली आहे, ह्याच्यासाठी तरी शहानिशा करायला पाहिजे होती. म्हणजे विचार करा, कधी कधी असं ॲक्सिडेंट झालं ना तर काही लोकांची सुद्धा ना ही बुद्धी अशीच असते की दिसतंय आपल्याला की ॲक्सिडेंट झाला आहे, पण कोणी पुढं जात नाही, कोणी पुढं जात नाही. त्यावेळेला जर ट्रक ड्रायव्हर जर असते तर नक्कीच धावले असते, पण इथे ह्या मोठ्याच गाडीनं ठोकले, पण तरीसुद्धा लोक जात नाहीत मदतीला. उतरलेत, बघितलेत, पुढे पण 3-4 गाड्या थांबल्यात, पण त्यांनी ते प्रयत्न केले नाहीत की बाबा काच तोडून त्या आतमध्ये नक्की तो माणूस व्यवस्थित आहे, जगलाय, वाचलाय, हे तरी बघितलं पाहिजे. चुकी कोणाच्या हे नंतर बघू, पण तो जिवंत असेल तर त्याला कमीत कमी हॉस्पिटलची गरज असेल तर ते तरी वेळेत मिळालं असतं, तर तो सिरियस असेल तर नक्कीच त्याचे प्राण वाचतील. पण इथं तसं दिसलंच नाही. किती लोक जमा झाले, पण प्रत्येकजण तिथे फक्त बघतोय, गाडीजवळ जातोय आणि पाठी येतोय. अशा घटना कित्येक रोडवर होतात, भरपूर अशा घटना होतात. नक्की तुम्ही या व्हिडिओवरनं आपली मतं मांडू शकता.